आज महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हा जो काही आदेश काढलेला आहे या आदेशाच्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी साहेब उपमुख्यमंत्री मान्य अजितदादा साहेब तथा आमच्या भारतीय जनता पक्षाच्या वतीने असलेले आमचे नेते तथा उपमुख्यमंत्री मान्य देवेंद्र फडणवीस साहेब यांचे आज जाहीरपणे आभार या ठिकाणी जो आम्ही उभारला होता का सातत्याने आम्ही या ठिकाणी भंडारदारा परिसरात गेलो तर त्याला येणारा पर्यटक हा आर्थर लेक नावाने त्या ठिकाणी संबोधलं जायचा किंवा विल्सन डॅम म्हणून संबोधले जायचा ज्या ब्रिटिशांनी खऱ्या अर्थाने या संपूर्ण देशावरती राज्य करत असताना याच भागातील गोरगरीब आदिवासींच्या जमिनी त्या काळी धरणासाठी हस्तांतरित केल्या किंवा त्या ठिकाणी काबीज केल्या परंतु त्यानंतर देखील आजपर्यंत खऱ्या अर्थाने आमचा तो आदिवासी बांधव मनामध्ये या ठिकाणी एकच ध्यान घेऊन चालला होता का कधीतरी जे स्वातंत्र्य सेना स्वातंत्र्य सेनानी म्हणून लढलेले आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे हे सातत्याने या ठिकाणी ब्रिटिशांच्या विरुद्ध लढा दिला आणि हा लढा देत असताना या तालुक्यातील नव्हे तर या, या देशातील जे काही जल जंगल जमीन ही आमची आहे हे सांगण्याचं त्या काळी धाडस केलं परिणामस्वरूप त्यावेळेस आपण पाहतो की त्यांना या बंडखोरीच्या विरुद्ध ब्रिटिशांनी फासावर देखील चढवलं आणि एवढं सगळं करत असताना देखील जे आमचे आद्यक्रांतिकारक राघोजी भांगरे आहेत ते खऱ्या अर्थाने या ठिकाणी या जलाशयाच्या निमित्ताने ज्या माग माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं काळू महाराज भांगरे यांनी सांगितलं ज्यावेळेस हा स्वातंत्र्याचा लढा उभा केला तर स्वातंत्र्याच्या लढाच्या कारणामध्ये कामीमध्ये याच भंडारदारा परिसर असू द्या रतनवाडी असू द्या कोलटंब्या असू द्या किंवा मुदखेल असू द्या या सर्व परिसरामध्ये लोकांना बरोबर घेऊन हा ब्रिटिशांच्या विरोधाचा संघर्ष या ठिकाणी सातत्याने उभा केला आणि या संघर्षातून कुठंतरी आज आपण बघतो की स्वातंत्र्य मिळालं आणि या स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देखील आजपर्यंत आम्ही त्या जलाशयाला या ठिकाणी आर्थर लेक किंवा या ठिकाणी विल्सन डॅम हेच संबोधलं जायचं आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्र राज्य सरकारने दोन हजार एकवीस पासून आमचा जो लढा चालू होता या लढ्यामध्ये वंदनीय पितर साहेबांनी देखील या ठिकाणी तत्कालीन जलसंपदा मंत्री असू द्या किंवा नंतर दोन हजार बावीस साली ज्यावेळेस मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदेसाहेब यांनी पदभार घेतला पदभार घेतल्यानंतर त्या काळी देखील वंदने पितर साहेबांनी या ठिकाणी मागणी केली का या जलाशयाचं नामकरण आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे हे झालं पाहिजे या उद्देशाने खऱ्या अर्थाने हा लढा उभा केला होता त्या लढ्याला आम्ही सर्व सातत्याने दोन हजार एकवीसचा चा उल्लेख या दृष्टीकोनातून करतो का दोन हजार एकवीस साली जी नऊ ऑगस्ट जो जागतिक आदिवासी दिन आहे या जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने आम्ही त्या काळी दोन हजार ही मागणी केली होती तत्कालीन जनसंपदा मंत्री मान्य जयंत पाटील साहेब यांच्याकडे ही मागणी करण्यात आली होती का या जलाशयाला या धरणाला नाव हे या ठिकाणी आद्य क्रांतिकारक राघोजी भागरेचं दिलं पाहिजे या उद्देशाने खऱ्या अर्थाने मला सांगायला आनंद होतो की कालच्या चार सप्टेंबर दोन हजार चोवीस साली या राज्य शासनाने आपल्या या राज्य शासनाने या धरणाच्या जलाशयाला आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे असं खऱ्या अर्थाने नामकरण केलेलं आहे त्याबद्दल खऱ्या अर्थाने या सरकारचे मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतोय आणि त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहत असाल का जो खऱ्या अर्थाने या ठिकाणी पेसा कायद्याचा लढा आमचा या आदिवासी बांधवांचा उभा राहिला या आदिवासी बांधवांच्या लढ्यामध्ये हे जे काही प्रश्न घेऊन आम्ही या ठिकाणी मांडलेले होते ते प्रश्न शंभर टक्के या ठिकाणी सुटताना आणि गोरगरीब आदिवासी बांधवांच्या माध्यमातून गोरगरीब शेतकऱ्यांच्या माध्यमातून हे जे काही प्रश्न आहेत हे प्रश्न मार्गी लावताना सरकारकडून या ठिकाणी एक पल पुढं आलेलं आहे त्याबद्दल सरकारचे मनापासून आभार व्यक्त करतो अजूनही आमच्या पेसाचा कायद्याचा लढा अपूर्ण आहे पेसाच्या कायद्याच्या अनुषंगाने नवीन भरती सुरू झाली पाहिजे ज्या दा बारा हजार दा पाचशे जागा ज्या रिक्त आहेत त्या बारा हजार पाचशे जागांच्या बद्दलचा जो काही निकाल आहे तो देखील तात्काळ या ठिकाणी या आदिवासी भागातले जे बिंदू आहेत एस टी बिंदूचे जे रिक्त झालेले आहेत या रिक्त बिंदूंवरती तात्काळ या ठिकाणी नोकर भरती सुरू झाली पाहिजे ह्या देखील मागण्या आम्ही केलेल्या आहेत त्याचबरोबर अंगणवाडी भरतीपासून जे सतरा सवर्ग आहेत या सतरा सवर्गांवरती स्थानिक बोली भाषेतील आदिवासी व्यक्तींची अजयसी उमेदवारांची त्या ठिकाणी नियुक्ती व्हावी या दृष्टीकोनातून आमचा जो संघर्ष उभा राहिलेला आहे त्या संघर्षाच्या एक पाऊल पुढे आलं आणि एक पाऊल पुढे येऊन आजचीही एक चांगला उपक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे का ज्या मागण्या केल्या होत्या जे आमचे खऱ्या अर्थाने आद्य क्रांतिकारक ज्यांनी या देशासाठी स्वत स्वतःच बलिदान दिलं अशा आद्यक्रांतिकारकांचं नाव या धरणाच्या जलाशयात देण्याच्या बाबतीत सरकारने घेतलेला उपक्रम पुढे आलेला आहे त्याबद्दल सरकारच्या निश्चितपणाने आभार व्यक्त करतो राहिलेले आमच्या आदिवासी बांधवांचे प्रश्न असतील ते देखील या ठिकाणी मार्गी लागले जातील हीच अपेक्षा या सरकारकडून व्यक्त करतो आजच्या या का निमित्ताने आज जो काही या ठिकाणी आदेश काढला पुन्हा एकदा या ठिकाणी आज या आदेशाच्या बाबत राज्य सरकारमधील माननीय मुख्यमंत्री असतील त्याचबरोबर या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब असतील दुसरे उपमुख्यमंत्री आमचे या ठिकाणी मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आदिवासी विकास मंत्री मान्य गावित साहेब असतील या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो याच पद्धतीच्या बाबतीतला गोरगरीब आदिवासी बांधवांना न्याय देण्याच्या बाबतीत हे सरकार निश्चितपणाने न्यायाची भूमिका घेऊन पुढे येत आहे याबद्दल पुन्हा एकदा आभार या ठिकाणी व्यक्त करतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद